सभागृहात मग महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, विधानसभा आणि संसदेमध्ये विरोधी पक्षनेता असणं ही लोकशाहीची गरज आहे, संविधानाची सुद्धा ती आवश्यकता आहे. पण गेल्या काही वर्षामध्ये, विशेषतः दहा अकरा वर्षामध्ये विरोधी पक्षनेता कुठे ठेवायचाच नाही त्या दृष्टीनं मांडणी करायची निकालांची, हे Amit Shah आणि मोदी यांच्या राजकारणानं ठरवलेलं आहे. मग महाराष्ट्र असेल, दिल्ली असेल, तरीही दिल्लीमध्ये यावेळेला Rahul Gandhi यांनी शंभर खासदार स्वतःचे आणि आमच्यासह मोठ्या प्रमाणात दोनशे चाळीस लोक निवडून आणल्यामुळे विरोधी पक्षनेतेपद टाळता आलं नाही. पण विरोधी पक्षनेत्याचा सातत्यानं अपमान कसा करता येईल हे मात्र हे लोक पाहत असतात. महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रासारख्या राज्याला विरोधी पक्षनेता दोन्ही सभागृहात नाही, विधानसभेत नाही आणि विधान परिषदेत नाही, याची सत्ताधाऱ्यांना लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे की विरोधी पक्षनेत्याशिवाय तुम्ही कामकाज पुढे रेटताय, याचा अर्थ विरोधी पक्ष नेत्याला तुम्ही घाबरता. मग तो शिवसेनेचा असेल, Congress चा असेल किंवा राष्ट्रवादी Congress असेल, तुमची साल्टी काढली जाते, तुम्हाला प्रश्न विचारले जातात, तुमच्या चुका दाखवल्या जातात. लोकशाहीमध्ये महत्त्वाचं साधन आहे. पण महाराष्ट्रात Devendra Fadnavis आणि केंद्रामध्ये Amit Shah, मोदी यांना लोकशाहीचे कोणते संकेत पाळायचे नाही. याआधी सुद्धा संख्याबळ कमी असताना महाराष्ट्रात विरोधी पक्षनेता नेता दोन्ही सभागृहात नेमलेले आहेत. संसदेमध्ये भाजपचे सुद्धा अत्यंत कमी लोक असताना सुद्धा विरोधी पक्ष नेता नेमलेला आहे. Rahul Gandhi विरोधी पक्ष नेता असल्यामुळे भारतीय जनता पक्षाचे जे धिंडवडे निघतायत त्याच्यामुळे Amit Shah पासून सगळे हादरलेले आहेत. Vande Mataram वरच्या चर्चेमध्ये आपण ते पाहिलं. Vande Mataram वर चर्चा दीडशे वर्ष झाली म्हणून जी सुरू केली त्याच्यामध्ये सगळ्यात बुरखे फाटले ते भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या बरोबरच्या ज्या संघटना आहेत आर एस एस सारख्या, त्यांचे बुरखे फाटले. आपण भारतीय स्वातंत्र्य लढ्यात कुठेच नव्हता, तुम्हाला Vande Mataram चा पुकार करण्याचा अधिकार नाही. मला अशी मागणी आहे पुढल्या अधिवेशनात की महाराष्ट्रात सुद्धा जे आपलं राज्यगान आहे Jai Jai Maharashtra माझा, त्याच्यावर चर्चा व्हावी. म्हणजे महाराष्ट्राच्या लढ्यात, मुंबईच्या लढ्यात, मराठी माणसाच्या लढ्यात कोण कोठे होतं आणि काय करत होतं हा सोक्ष मोक्ष लागेल. महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये Gautam Adani नव्हते, ज्या गौतम अदानीसाठी मुंबई आणि महाराष्ट्र त्यांच्या पायाशी ठेवण्याचा प्रयत्न मिंदे आणि फडणवीस यांचं सरकार करत आहे. म्हणून चर्चा होऊ द्या जय महाराष्ट्रावर सुद्धा. जर Vande Mataram वर झाली तर राज्यगान जय महाराष्ट्रावर चर्चा होऊ द्या. म्हणजे महाराष्ट्र कोणाचा आणि महाराष्ट्रासाठी कोणी रक्त सांडलं, कोणी बलिदान केलं आणि आता हा महाराष्ट्र कसा ओरबडला जातोय, मुंबई कशी लुटली जाते, हे देशाला आणि राज्याला कळू द्या. त्यात काही चुकीचं असं मला वाटत नाही. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राच्या मुंबईच्या लढ्यात कुठेच नव्हता आणि आज ते आम्हाला अक्कल शिकवत आहेत. आ त्यांचे मुंबईचे अध्यक्ष काय बोलतायत, रवींद्र चव्हाण काय बोलतायत? रवींद्र चव्हाण हे पूर्वाश्रमीचे शिवसैनिक आहेत, त्यांनी तरी थोडं जपून बोललं पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.